शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाला पाहिजे या निर्धाराने दुसऱ्या दिवशी भर पावसातही हजारो शेतकऱ्यांनी सातबारा कोरा पदयात्रेला बच्चू कडू यांच्या नेतृत्वात देशाचे पहिले कृषी मंत्री डॉक्टर पंजाबराव देशमुखांच्या जन्मगाव पापळ जिल्हा येथून प्रारंभ झाला. उंबरडा बाजार येथे मुक्काम झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळपासून सुरू असलेल्या संततधार पावसातही शेतकऱ्यांनी शेकडोंच्या संख्येत या यात्रेत सहभाग नोंदवला. पापळ येथून सोमवारी सकाळी 10 वाजता ही यात्रा निघाली. ही पदयात्रा उंबरडा बाजार, सुकळी, मानकी, वळसा, तिवरी, तुपटाकळी, काळी दौलत, गुंज अशी गावं पार करत 14 जुलै रोजी चिलगव्हाण येथे स्वर्गीय साहेबराव करपे यांच्या स्मृतीस्थळी जाहीर सभेने समाप्त होणार आहे. यात्रेत शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला आहे.
कर्जमाफीचा आपला मुद्दा नाही आहे, हमी भावाचा मुद्दा आहे. कायदा झाला पाहिजे. माझ्या मेंढपाळ बांधवांचा मुद्दा आहे, माझ्या मच्छीमारांचा मुद्दा आहे, सगळ्या जातीचा गरीब गरजू जो मजुरांचा मुद्दा आहे. म्हणून या सगळ्या कबाड कष्ट करणाऱ्या लोकांचा हा सगळा प्रश्न घेऊन आम्ही 150-200 किलोमीटर पायी चलतोय, तुम्ही 10-20 किलोमीटर चलावं अशी विनंती करायला आलो.